जय हिंद, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, मी काल रात्री हा Insta three sixty X four eight K camera काल घेतलेला आहे आणि आज आपण त्याचे ट्राय घेत आहोत, कसं चालतोय, काय होतंय. तर अं, मला नक्कीच कमेंट करून सांगा. आज संध्याकाळी मी यूट्यूबला हा व्हिडिओ टाकणार आहे. तर आता जो माझ्या हातामध्ये पाहताय जे स्टिक आहे तो कॅमेरा आहे माझा तो आणि तो ऑलरेडी चालू आहे. आता मी तो फ्रंट साईडला घेतलेला आहे. हा पाठीमागं पाहू शकता माझ्या, या- हा बघा, तीनशे साठ डिग्रीमध्ये तो रेकॉर्ड करतोय. तर आपण आता स्क्रीनवरती यानंतर तो असेल, मग मला नंतर शंभर टक्के तुम्ही सांगा कमेंट करून की कसा व्हिडिओ येतो याचा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तीनशे साठ डिग्रीमध्ये हा कॅमेरा रेकॉर्ड करतो पूर्ण व्हिडिओ. रात्री आणलाय, आता उद्या बघूयात. उद्या म्हणजे संध्याकाळी एडिट करून मी टाकणार, तर उद्या पाहायला भेटेल हा व्हिडिओ कसा आहे कॅमेरा काय. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच असेल insta three sixty मध्ये कशा प्रकारे रेकॉर्ड केलं जातं. तर मित्रांनो, नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपण उद्याच्या रविवारपासनं हा कॅमेरा बाईकला लावून राईडला जाणार आहोत. तर रायडिंगमध्ये वेगळे वेगळे अँगल, माझी जी यामाहा आर एक्स हंड्रेड आहे तिला आपण माउंट करणार आहोत ही स्टिक आणि कॅमेरा, आणि वेगळ्या वेगळ्या अँगलनी शूट करून व्हिडिओ कसा तयार होतो हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर प्लीज मित्रांनो, चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि हाच व्हिडिओ थोडा शॉर्टमध्ये इंस्टाग्रामला देखील असणार आहे. तर मित्रांनो, मजेत राहा.